यंदाची लोकसभा निवडणूक ही भाजपा आणि महायुतीसाठी एका हॉरर मूव्हीपेक्षा काही कमी नव्हती. निवडणुकीपूर्वी भाजपाच्या आशिष शेलार यांनी महाविकास आघाडीला 18 जागा आल्या तर संन्यास घेईन असं वक्तव्य केलं होतं. पण मविआने थेट 30 जागा जिंकल्या आणि त्यांचे नेते आता शेलार कधी संन्यास घेतायत त्याची वाट पाहू लागलेत. भाजपाला 45 जागांवर निवडून येण्याचाही आत्मविश्वास होता. मात्र राज्यातील दिग्गज नेत्यांच्या पराभवासोबत महायुतीला केवळ 18 जागांवर समाधान मानावं लागलं. यंदा कोणाला वाटलेही नसेल असे दिग्गज नेते पराभूत झालेत. त्यात एकट्या महाराष्ट्रातले 3 केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत. मुळात केवळ महायुतीचेच नाही तर मविआचेही काही मोठे नेते आणि माजी खासदारांचा यावेळी पराभव झालाय. अशाच पराभूत झालेल्या दिग्गजांचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला आपण शिंदे गटांच्या मोठ्या नेत्यांचा पराभव कसा झाला हे जाणून घेऊया. महाराष्ट्रात शिंदे गटाला एकूण 15 जागा मिळाल्या होत्या. शिंदे गटाने यंदा 5 विद्यमान खासदारांचा पत्ता कट केला होता. यामध्ये कृपाल तुमाने, भावना गवळी, हेमंत पाटील, गजानन कीर्तीकर, राजेंद्र गावित यांना वगळण्यात आलं. शिंदे गटाने 7 जागांवर विजय मिळवला, पण 8 ठिकाणी त्यांना मात खावी लागली. यामध्ये मुंबई दक्षिण मध्यमधून 2 टर्म खासदार राहिलेल्या राहुल शेवाळे यांना पराभवाचा सामना करावा लागला. ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांनी त्यांचा जवळपास 50,000 मतांच्या फरकाने पराभव केला. नाशिकमध्येही 2 टर्म खासदार राहिलेल्या हेमंत गोडसे यांना ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांनी पराभूत केलं. यानंतर कोल्हापूरमध्ये काँग्रेसने शाहू महाराजांसारखा बलाढ्य उमेदवार समोर ठेवला होता. त्यांच्यासमोर शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक यांचा टिकाव लागू शकला नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर त्यांचा केवळ एकच उमेदवार रायगडमधून जिंकून आला, ते म्हणजे सुनील तटकरे. या व्यतिरिक्त शिरूरमधून 3 वेळा खासदार झालेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना शरद पवार गटाच्या अमोल कोल्हे यांनी पराभूत केलं. बारामतीमध्ये जरी सुनेत्रा पवार लढत असल्या तरी हा पराभव अजित पवार यांचाच मानला जातोय. या निवडणुकीत सर्वात जास्त फायदा शरद पवार गटाचा झालाय. जागा वाटपात केवळ 10 जागा घेऊनही 8 जागांवर आपला उमेदवार निवडून आणण्याची किमया त्यांनी साधली आहे. साताऱ्यामध्ये शरद पवारांचे आमदार शशिकांत शिंदे यांनी उदयनराजे भोसले यांना कडवी झुंज दिली, मात्र जवळपास 19,000 मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. आता वळूया ठाकरे गटाकडे. महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा ठाकरे गटाने घेतल्या होत्या, त्या म्हणजे 21. यामध्ये शिवसेनेच्या 9 जणांचा विजय झाला, पण सेनेच्या मोठमोठ्या दिग्गजांना यंदा मात खावी लागली. यामध्ये अनंत गीते, राजन विचारे, चंद्रकांत खैरे, विनायक राऊत यांची नावं पुढे येतात. गीते यांना रायगडमधून सुनील तटकरे यांच्याकडून मात खावी लागली. 2 टर्म खासदार असलेल्या विचारे यांना मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला ठाण्यातून नरेश म्हस्के यांच्याकडून मात खावी लागली. 4 वेळा खासदार असलेल्या चंद्रकांत खैरे यांना संभाजीनगरमधून सलग दुसऱ्यांदा पराभवाला सामोरं जावं लागलं. या ठिकाणी शिंदे गटाच्या संदीपान भुमरे यांचा विजय झाला. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे यांनी विनायक राऊतांना हरवून पहिल्यांदाच लोकसभेत जाण्याचा मान मिळवला. यंदा महाराष्ट्रातील सर्वात नुकसान झालेला पक्ष म्हणजे भाजपा. जागा वाटपामध्ये भाजपाने 28 जागा घेतल्या होत्या. यामध्ये आपण 25 जागा तरी जिंकू असा विश्वास सुद्धा भाजपाने दर्शवला होता. मात्र भाजपाचे केवळ 9 उमेदवारच जिंकू शकले, तर 19 जणांना मात खावी लागली. एकीकडे 19 जागांवर पराभव झाल्याचं दुःख, तर दुसरीकडे मोठमोठे दिग्गज पराभूत झाल्याचं दुःख. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे भाजपाचे महाराष्ट्रातील तिन्ही केंद्रीय राज्यमंत्री यंदा पराभूत झाले. यामध्ये रावसाहेब दानवे, भारती पवार आणि कपिल पाटील यांचा समावेश होता. यांच्या व्यतिरिक्त मुंबईत केवळ पियुष गोयल यांच्या विजयावर भाजपाला समाधान मानावं लागलं, तर मिहीर कोटेचा आणि उज्ज्वल निकम या नवख्या खेळाडूंना पराभव पत्करावा लागला. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या निलेश लंके यांनी नमवलं. अमरावतीमध्ये यंदा नवनीत राणा भाजपाकडून लढत होत्या, मात्र त्यांनाही मात खावी लागली. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार हा तगडा उमेदवार भाजपाने उभा केला होता, मात्र जवळपास लाखभर मतांच्या फरकाने प्रतिभा धानोरकर यांनी मुनगंटीवारांना पराभूत केलं. सर्वात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली ती म्हणजे बीडमध्ये. बीड म्हणजे मुंडे कुटुंबियांचा बालेकिल्ला, मात्र त्यांच्या बालेकिल्ल्यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचं काम बजरंग सोनावणे यांनी केलंय. याचा पंकजा मुंडे यांना मोठाच धक्का लागला. भाजपाचे अशोक नेते, रामदास तडस, प्रतापराव चिखलीकर, रणजित सिंह निंबाळकर हे सर्व एक टर्म खासदार राहिले होते, मात्र यावेळी त्यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागलाय. महाराष्ट्रात सर्वात अनपेक्षित निकाल लागला तो काँग्रेसचा. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते काँग्रेसला 1 ते 2 जागा मिळतील असं सांगितलं जात होतं, मात्र काँग्रेसने जिंकल्या तब्बल 13 जागा. 17 मधून 13 उमेदवार जिंकून आणायची किमया त्यांनी साधली. त्यामुळे राज्यात काँग्रेसचं फारसं नुकसान कुठेच झालं नाही. एकंदरीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाची निवडणूक बरीच फिरली. विद्यमान खासदारांना डच्चू देणं आणि नवख्या चेहऱ्यांना संधी देणं हे महायुतीला चांगलंच महागात पडलंय. आता आगामी निवडणुकीत पुन्हा आपल्या ट्रॅकवर येण्यासाठी भाजपा आणि महायुती नक्कीच काहीतरी चाल खेळतील हे मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.